नमस्कार, आज आपण बोलणार आहोत कोंड्याबद्दल. हो, तीच डोक्यातली सततची खाज आणि काळ्या कपड्यांवर पडणारी पांढरी पावडर. आता आपल्याला वाटतंय की यावरचे सगळे उपाय आपल्याला माहीत आहेत. पण काय होईल जर मी सांगितलं की ज्याला आपण उपाय समजतोय तीच आपली सगळ्यात मोठी चूक असू शकते? चला, यामागे नेमकं काय दडलंय ते बघूया.
हे चित्र खूप ओळखीचं वाटतंय, नाही का? गडद रंगाचे कपडे घालायची भीती वाटू लागते. आपलं लक्ष सतत आपल्या खांद्याकडे जातं. आणि हो, यामुळे आपला आत्मविश्वास कितीतरी कमी होतो हे ज्याचं त्यालाच कळतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा त्रास फक्त आपल्यालाच नाही, अनेकांना होतो.
हो, अगदी बरोबर वाचलत. कोंडा म्हणजे फक्त कोरडी त्वचा नाहीये. असं समजा की आपल्या डोक्याच्या त्वचेवर एक फंगस पार्टी सुरू आहे आणि त्या पार्टीचा परिणाम म्हणजे हा कोंडा. ही कल्पना जरा विचित्र वाटेल, पण ती डोक्यात पक्की ठेवा, कारण यामुळेच आपल्याला यामागचं खरं विज्ञान समजणार आहे.
तर मग डोक्यावरच्या या पार्टीमध्ये हा न बोलावलेला पाहुणा आहे तरी कोण? चला, यामागचं विज्ञान अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ आणि समस्येच्या थेट मुळाशी पोहोचू.
सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? हे मलेसेजिया नावाचं फंगस म्हणजे बुरशी आपल्या सगळ्यांच्याच डोक्यावर असते. हो, सगळ्यांच्याच. म्हणजे तिचं तिथे असणंही काही समस्या नाही. प्रॉब्लेम तेव्हा सुरू होतो जेव्हा तिची वाढ गरजेपेक्षा जास्त होते. मग ती तेलकट त्वचेमुळे असो किंवा हार्मोन्सच्या बदलांमुळे. आणि मग सुरू होते ती फंगस पार्टी, ज्यामुळे डोक्यात खाज सुटते आणि इथे पांढरे पापुद्रे दिसायला लागतात.
आणि आता आपण बोलणार आहोत त्या सर्वात मोठ्या चुकीबद्दल. हो, एक अशी चूक जी आगीत तेल ओतण्यासारखी आहे. आणि गंमत म्हणजे ही चूक बहुतेक जण नकळतपणे करत असतात. कोंडा कमी करायच्या नादात तो आणखी वाढवत असतात. ही माहिती ऐकून कदाचित धक्का बसेल. अरे, कोंडा झालाय, केस कोरडे झाले असतील, भरपूर तेल लाव. हे वाक्य किती वेळा ऐकलंय आपण, नाही का? घरातले, मित्रमैत्रिणी सगळेच हा सल्ला देतात. पण थांबा, हाच तर सर्वात मोठा गैरसमज आहे.
एक साधा प्रश्न आहे. जर आपल्या डोक्यावर एक जीव म्हणजे हे फंगस वाढतंय, तर त्याला वाटण्यासाठी काहीतरी खायला लागत असणार, बरोबर? मग त्याचं अन्न काय असेल? जरा विचार करा.
आणि उत्तर आहे तेल. हो, ज्या तेलाला आपण कोरडेपणावरचा उपाय समजत होतो, तेच खरं तर त्या फंगसचं सगळ्यात आवडतं जेवण आहे. म्हणजे विचार करा, आपण कोंड्यावर तेल लावतो तेव्हा आपण कोरडेपणावर उपचार करत नसतो, तर त्या फंगसच्या पार्टीसाठी जेवण पुरवत असतो. अक्षरशः आपण त्याला वाढायला मदत करतो.
मग आता प्रश्न येतो की तेल लावणं पूर्णपणे बंद करायचं का? नाही, तसं नाही. केसांना तेलाचे फायदे नक्कीच आहेत, पण कोंडा असताना पद्धत बदलावी लागेल. तेल लावायचं, पण फक्त 1 ते 2 तासांसाठी आणि त्यानंतर शॅम्पूने डोकं स्वच्छ धुवून टाकायचं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तेल रात्रभर डोक्यावर अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर आपण त्या फंगससाठी चक्क बफे डिनर आयोजित करू.
चला, आता दुसऱ्या एका मोठ्या गैरसमजाकडे वळूया. अनेकांना असं वाटतं की कोंडा म्हणजे अस्वच्छता, पण खरंच तसं आहे का?
तर उत्तर आहे अजिबात नाही. कोंडा होण्याचा आणि केस किती स्वच्छ ठेवले जातात याचा थेट संबंध नाहीये. कोंडा हा आपल्या शरीरातला अंतर्गत कारणांमुळे होतो, जसं की हॉर्मोन्समधले बदल, ताणतणाव किंवा त्या फंगसची नैसर्गिकरित्याच जास्त वाढ होणं. उलट काही वेळा खूप जास्त शॅम्पू केल्याने डोक्याची त्वचा कोरडी होते आणि समस्या आणखी वाढू शकते.
मग आता जर तेल उपाय नाही आणि स्वच्छतेचा पण संबंध नाही, तर मग या फंगस पार्टीला थांबवण्यासाठी खरं शस्त्र कोणतं वापरायचं? उत्तर आहे योग्य शॅम्पू. पुढच्या वेळी अँटी Dandruff शॅम्पू घ्यायला जाल तेव्हा बाटलीवर हे दोन शब्द नक्की शोधा. एक आहे किटोकोनाझोल आणि दुसरं झिंक पायरिथिओन. आता हे किटोकोनाझोल काय करतं? ते थेट त्या फंगसला मारण्याचं काम करतं आणि झिंक पायरिथिओन त्याची वाढ थांबवायला मदत करतं. त्यामुळे हे दोन घटक असलेले शॅम्पू खूप प्रभावी ठरतात.
अच्छा, तर योग्य शॅम्पू निवडला, पण तो वापरण्याची पण एक योग्य पद्धत आहे आणि त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा आकडा आहे 5.
हो, हाच तो नियम आहे. शॅम्पू टाळूवर लावला की लगेच धुवून टाकायचं नाही. त्याला कमीत कमी 5 मिनिटं तिथे राहू द्या. का? कारण त्यातील किटोकॉनाझॉल सारख्या औषधी घटकांना त्या फंगसवर काम करायला तेवढा वेळ लागतो. तो वेळ दिला नाही तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. 5 मिनिटं थांबा आणि मग केस धुवा. शॅम्पू तर झाला आपला मुख्य उपाय, पण या लढाईत त्याला साथ देण्यासाठी काही घरगुती उपाय आणि जीवनशैलीतले बदलही खूप मदत करू शकतात. चला, ते पण बघूया. आता दही किंवा लिंबू हे तात्पुरतं काम करतात, कारण त्यांचं जे ॲसिडिक स्वरूप असतं ना, ते फंगसला आवडत नाही. पण एक खबरदारी, लिंबू थेट लावल्याने केस कोरडे होऊ शकतात. दुसरीकडे कडुलिंबाच्या पाण्यात नैसर्गिक अँटीफंगल गुणधर्म आहेत, त्यामुळे त्याचा वापर एक पूरक म्हणजे सपोर्टिव्ह उपाय म्हणून नक्कीच करता येतो. पण लक्षात ठेवा, हे मुख्य उपचारांची जागा घेऊ शकत नाहीत.
ही लढाई फक्त बाहेरून नाहीये, ती आतूनही लढावी लागते. बघा, जसं तेल फंगसचं बाहेरचं अन्न आहे, तसंच साखर आणि मैदा हे त्याचा आतला अन्न आहे. हो, जास्त साखर आणि मैद्याचे पदार्थ खाल्ल्याने आपल्या शरीरात फंगसच्या वाढीसाठी एक पोषक वातावरण तयार होतं. त्यामुळे आहारात बदल करणं आणि हो, तणाव कमी करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
तर मग आपल्या डोक्यावरची ही पार्टी आता संपवायला तयार आहात ना? आता आपल्याकडे योग्य माहिती आणि योग्य शस्त्र दोन्ही आहेत. गैरसमज दूर करा, योग्य शॅम्पू निवडा, तो योग्य पद्धतीने वापरा आणि जीवनशैलीत छोटे पण महत्त्वाचे बदल करा. ही फंगस पार्टी कायमची संपवण्याची वेळ आत्ता आली आहे.